आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर देशमुख, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. शिक्षण विभागाचा बोगस कारभार, बनावट कागदपत्रांच्या आधारे रिक्त आणि मंजूर नसलेल्या पदावर नियुक्ती. नंदुरबार जिल्ह्यात शिक्षण विभागाचा बोगस कारभार समोर आला आहे. शहादा तालुक्यातील एक संस्थेत रिक्त बनावट कागदपत्रांच्या आधारे शाळेत रिक्त आणि मंजूर नसलेल्या शिपाई पदावर अनुकंपाधारकाची बोगस नियुक्ती करून नसलेल्या पदावर थेट अनुकंपाधारक सागर इंगळे यांना नियुक्ती दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चार वर्षांपासून अनुकंपाधारकाची फसवणूक केल्याचा हा प्रकार असून अनुकंपाधारक सागर इंगळेला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे. वारंवार या संदर्भातील तक्रार करूनही संबंधित विभागाने लक्ष न दिल्याने आपल्या परिवारासोबत उपोषण करण्याची वेळ अनुकंपाधारकावर आली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.